बीड जिल्ह्यातील 6 मतदारसंघापैकी 3 मतदारसंघामध्ये अटीतटीची लढत झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. ह्या मतदारसंघामध्ये 2 महायुती तर 1 महाविकास आघाडीचा उमेदवार शेवटी विजय झालेला आहे. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील 6 मतदारसंघापैकी 3 मतदारसंघामध्ये महायुती व महाविकास आघाडीच्या उमेदवारामध्ये अटीतटीचा सामना झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. सर्वप्रथम मतदारसंघ येत आहे तो म्हणजे माजलगाव. माजलगाव मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार असलेले प्रकाश सोळंके व महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले मनोज जगताप यांच्यामध्ये अटीतटीचा सामना आपल्याला झाल्याचे पाहण्यास मिळालेले आहे. सुरुवातीच्या फेऱ्यामध्ये मोहन जगताप हे आघाडीवर असल्याचे पाहण्यास मिळत होते, तर शेवटी मात्र प्रकाश सोळंके यांनी या अटीतटीच्या लढतीमध्ये बाजी मारल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहेत. प्रकाश सोळंके हे 5871 मताने माजलगाव विधानसभा मतदारसंघामधून अजित पवार गटाकडून विजयी झालेले आहेत. तर दुसरा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे केज. केज मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार असलेल्या नमिता मुंदडा व महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले पृथ्वीराज साठे यांच्यामध्ये अटीतटीचा सामना झाल्याचे देखील पाहण्यास मिळालेले आहे. ह्या अटीतटीच्या सामन्यामध्ये नमिता मुंदडा ह्या 2695 मताने विजय झालेले आहेत. तर सर्वांचेच बीड जिल्हा कडे लक्ष लागलेले होते तो मतदारसंघ म्हणजे बीड. बीड मतदारसंघामध्ये क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर अशी लढत सुरुवातीपासूनच पाहण्यास मिळाली होती. योगेश क्षीरसागर हे जवळपास 11व्या फेरीपर्यंत आघाडीवर असल्याचे पाहण्यास मिळत होते, परंतु त्यानंतर संदीप क्षीरसागर हे आघाडीवर आले आणि ते कायम आघाडीवर राहिल्याचे पाहण्यास मिळाले असून संदीप क्षीरसागर हे शेवटी 5000 मतांनी विजयी झालेले आहेत. बीड जिल्ह्यातील हे 3 मतदारसंघ आहेत. या 3 मतदारसंघामध्ये अटीतटीचा सामना झाल्याचे पाहण्यास मिळालेले आहे. अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.